Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. भक्तांच्या कथा यामध्ये विठुभक्त सावता माळे ही गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. सांगली मिरजेच्या जवळ औस्य नावाच्या गावात देऊ माळे नावाचा एक वारकरी राहत होता. त्याला डोंगर आणि परसू ही दोन मुले होती. त्या काळी गावांना लुटारूंचा मोठा धोका होता. याही गावावर एके दिवशी लुटारूंचा हल्ला झाला. त्यांनी पिके लुटले, घरे पेटवली, अनेक लोकांना ठार मारले. उरलेले लोक कसाबसा जीव वाचून पळाले. त्या धावपळीत डोंगर बेपत्ता झाला. परसू आपल्या आई-वडिलांना घेऊन लपत छपत अरण गावी येऊन पोहोचला. ते पंढरपुराच्या वाटेवर होते. तेथेच त्याने आपला जम बसवला. मोलमजुरी करून स्वतःची जमीन विकत घेतली. आई-वडिलांच्या इच्छानुसार सदुमाळ्यांच्या नांगिता या पोरीबरोबर लग्न केले. दोघांचा सुखी संसार सुरू झाला. परसूला मुलगा झाला, तोच हा सावता. पोटात असल्यापासूनच त्याच्यावर हरिनामाचे संस्कार सुरू होते. वडिलांच्या बरोबरीने तोही पांडुरंग हरी वासुदेव हरी असे म्हणू लागला. छोट्या सावताच्या तोंडातून पहिला शब्द पांडुरंगच आला. या भक्तीच्या खतपाण्यावरच तो मोठा होऊ लागला. आईबाबांच्या कामात मदत करू लागला. आम्ही तुझे माळे म्हणणाऱ्या आईला तो विचारे, आई हा मळा कुणाचा आहे ग? आई म्हणे, इठुरायाचा. तो कुठे असतो? परसू म्हणे, पंढरपुरात. मग मी त्याला बोलवून आणतो. सावता आणि नांगिता म्हणाली, त्याला आमंत्रण लागत नाही, नुसती हाक मारली तरी तो येतो. तेव्हापासून त्याने घोष सुरू केला, पांडुरंग हरी पांडुरंग हरी. दिवस रात्र त्याचं टाळ कुटणं पाहून परसू रागावला. लेकरा, कामधाम सोडून त्याच्या नावाने ठणाणा केलास तर तो भेटेल कसा? काम सोडून धर्म घडत नाही. तुला मालकाला भेटायचं ना, चल भेटवतो. सावता खजील झाला. परसूने त्याला देवाऱ्यातली मूर्ती दाखवली. त्याला समजावत म्हणाला, हा फुलांच्या सुगंधासारखा आपल्या माळ्यात भरून राहतो. त्याला समद दिसतं. त्यानं दिलेलं काम केलं तर तो आनंदात राहतो, नाही तर चिडतो. काम न करता निसतं का बोंबलतोस असं ठणकावतो. सावता समजला. तो अंग मोडून काम करू लागला. पाना फुलात ऊन पावसात देव पाहू लागला. त्याची श्रद्धा फळाला आली. एके दिवशी साक्षात पांडुरंग त्याच्यासमोर उभा राहिला. त्याने ही बातमी आपल्या आईवडिलांना सांगितली. ते आनंदले. मात्र ते दोघेही थकले होते. अरण गावाजवळच्या भानवसे गावाच्या जनाबरोबर त्यांनी त्याचा विवाह लावून दिला. अल्पावधीतच सावत्याच्या डोक्यावरचे आई-वडिलांचे छत्र हरवले. तो पोरका झाला. त्याने स्वतःला सावरले. पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांची तो सेवा करे. एका वारकऱ्याने त्याला डिवचले. अरे, वारकऱ्यांची सेवा करतोस पण पंढरीला येत नाहीस. संसारातून बाहेरच पडत नाहीस. कीर्तनाशिवाय यातून पाय नाही निघायचा.
त्याची थट्टा सावत्याला जीवाला लागली. तो उभा राहिला आणि कीर्तन करू लागला. वारकरी त्याचे भक्तिपूर्ण कीर्तन ऐकतच राहिले. त्याच्या मळ्यात सारे वारकरी रोज जमू लागले. कीर्तन रंगू लागले. सावत्याला लोक महाराज म्हणू लागले. कामाजी माळे व ओंकार स्वामींना याचा राग आला. ते त्याचा रागराग करू लागले. दरम्यानच्या काळात सावताला मुलगी झाली. तिचे नाव नागू ठेवले. सावत्याची भक्ती अधिक दृढ झाली. त्याची प्रतिभा बहरू लागली. काशाबा गुरुवाने मोठ्या श्रद्धेने त्याचे अभंग लिहून घ्यायला सुरुवात केली. एके दिवशी शेत नांगरता नांगरता वाटेत आलेल्या म्हसोबाचा दगड ढकलून बांधाजवळ नेऊन ठेवला. ही गोष्ट कामाजी व ओंकार स्वामींना कळली. जनाने त्यांचे स्वागत केले. चिमुरडी नागूही शेतात मदत करत होती. सावतामाळीच्या तोंडून बाहेर पडणारे अभंग पाहून ओंकार स्वामींना राग आला. ते संतापले व म्हणाले, सावत्या, तुला लाज वाटत नाही? देवाचा भक्त म्हणवतोस नि साधी वारीही करत नाहीस. म्हसोबा हलवून पापात भर घातलीस. सावताने उत्तर दिले, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवधा झाला माझा हरी, मोठ नाडा विहिरी दोरी अवधी व्यापली पंढरी. त्याच वर्षी गावात पटकीची साथ पसरली. गाव हैराण झाला. ओंकार स्वामींनी याचे खापर सावत्याच्या माती फोडले. हे ऐकून गाव चिडले. कामाजी माळ्याने चार गुंड गोळा करून सावत्याच्या माळ्यात गुरे घुसवले. मळा पेटून दिला. मळा पेटला तरी गुरे हंबरू लागले. सावता व जना धावली. त्यांनी आकांत मांडला. सावतानं अडवलं, पण लोकांनी त्यालाच झोडपून काढलं. तो कोसळला. जनाने आकांत मांडला. सारा गाव पटकीन घाईला आला. मात्र सावता ठणठणीत होता. आपल्या झाडपाल्याच्या औषधाने, मुळ्यांच्या काड्याने साऱ्यांना बरे करीत होता. कामाजीलाही लोकांनी सावत्याचे औषध घेण्यास सांगितले. सावत्याने त्याची मनोभावे सेवा केली. हे पाहून त्याला आपल्या दुष्कृत्याची लाज वाटली. शास्त्रीबुवांना मात्र हे पटेना. त्यांचा मुलगा अंथरुणाला खिळला. शेवटी नाईलाजाने ते सावत्याकडे गेले. पोरगा बरा झाला. सावत्याचं नित्यकाम चालू झालं. एके दिवशी छोट्या नागूनं पंढरीच्या धन्याला बघण्याचा हट्ट धरला. तिने पंढरीला जाणारी दिंडी पाहिली. भराभर जाऊन मळ्यातली फुलं, फळं, भाजी आणली. एका वारकऱ्याला दिली. आजोबा, एवढं धन्यास द्याल का? वारकऱ्याने ते तिथेच फेकले. तसे तिला रडू आवरेना. एका वारकऱ्याने हे पाहिले. नागूला उचलून घेत तिची समजूत काढली. तिचा सांगावा विठ्ठलाला पोहोचण्याची कबुली दिली. तशी नागू हसली. त्याने नागूचा सांगावा दिला. विठ्ठला, नागू शेतात बांधाला उभी राहून तुझी वाट पाहते आहे. तू एकदा तरी भेटून जा.
इकडे नागू बांधावर बसून धन्याची वाट पाहू लागली. ती तेथून हलेना. धनी येऊन गेले तर? तिची आर्तता पाहून पांडुरंग द्रवला. तिला भेटायला धावला. इकडे पंढरपुरात नवल झाले. वारकरी आत गेले तो गाभारा रिकामी. नामदेवही चरकले. त्याने ज्ञानदेवांना विचारले. ज्ञानेशाने डोळे मिटले व मंदस्मित करत म्हणाले, चला, देव भक्ताकडे गेले आहेत, त्यांना तिथेच भेटू. देवाच्या गळ्यातल्या तुळशीच्या माळेचा गंध येत होता. त्या दिशेने सारे भक्त निघाले. ते सारे अरणगावात आले. देव भेटायला आलेला पाहून सावता व नागूला आनंद झाला. एवढ्यात विठ्ठल म्हणाला, सावत्या गडबड झाली, सारे भक्त इकडे यायला लागलेत, मला लपव. सावता म्हणाला, ये विठ्ठला, तुला माझ्या हृदयात लपवतो. थोड्याच वेळात ज्ञानदेव सर्वांसह सावत्यापाशी येऊन पोचले. तुळशीचा गंध इथे येत म्हणजे देव इथेच आहे. त्याने नागूला विचारले. नामदेवाने खूप शोधलं पण तो सापडेना. शेवटी त्याने सावत्याचे पाय धरले. सावत्यानं आपल्या हृदयात लपलेल्या हरीला हाक दिली. प्रकटलेल्या पांडुरंगाने चिमण्या नागूला उचलून घेत सांगितले, हिची हाक ऐकून मी इथे धावलो नामदेवा. भाव तिथे देव, तेव्हा आज तुझे कीर्तन इथेच होऊन दे. नामदेवाने सावत्याच्या भक्तीचं महालय सांगणारं कीर्तन केलं. सारेच धन्य झाले. सकाळपर्यंत कीर्तन रंगले. स्वतः पांडुरंग कीर्तनात रंगले होते. नागून देवाचा हात धरून सारा मळा त्यांना दाखवला. देवा, हे सारं तुझं आहे. हा भक्तीचा मळा पाहून देवाला कौतुक वाटलं. पांडुरंगाच्या येण्याने सावत्याचा मळा पावन झाला. त्यांचा आदरातिथ्य घेऊन सारे निघून गेले. हा भक्ती सोहळा पाहून जनाबाईनं सावत्यापाशी उपदेश मागितला. तो हसून म्हणाला, जना, तुला उपदेश करायला मी थोडाच पंडित आहे. सावता दिवसेंदिवस थकत चालला. गमतीने तो नागूला म्हणाला, नागू, मला धन्याचा निरोप आलाय. पटकन नागू म्हणाले, मग वाट कशाची बघताय, जावा की. नागू शेतात जाताच त्याने जनाला बोलून नामाचा गजर करायला सांगितलं. जनाने सुरू केलं, जय जय हरी पांडुरंग. क्षणात सावत्याने डोळे मिटले आणि पांडुरंग चरणी विलीन झाला. आषाढ वद्य चतुर्दशीच्या दिवशी सावता ब्रह्मानंदी लीन झाला. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.